नमस्कार मंडळी, Shubhangi Recipes आणि बरच काही चॅनलमध्ये आज आपण इथे मस्त पारंपरिक असा विस्मरणात गेलेला पदार्थ करणार आहोत, तो म्हणजे मुळ्याचा चटका. झणझणीत होतो, चटकदार असा होतो. त्यासाठी संपूर्ण रेसिपी शेवटपर्यंत बघा. सगळ्यात अगोदर इथे मी मीडियम साईजचे दोन मुळे घेतलेले आहेत. मुळ्याच्या वरची सगळी सालं पहिल्यांदा काढून स्वच्छ धुवून घ्यायचा मुळा आणि बारीक दाताच्या खिसणीने मुळा इथे मी खिसून घेतलेला आहे. या प्रकारे लहान दाताच्या खिसणीने खिसल्यावरती मुळ्याचा खिस अगदी असा बारीक असा पडतो. आता खिसलेल्या मुळ्यामध्ये खूप प्रमाणात पाणी असतं, त्याच्यामुळे मी असं हाताने हलकंसं याच्यातलं पाणी काढून घेणार आहे. असं पिळून घ्यायचा आहे मुळा आपल्याला. आता एका बाऊलमध्ये मी पिळलेला मुळा काढून घेते. या प्रकारे मी इथं मुळ्यातलं सगळं पाणी इथे मी पहिल्यांदा असं या प्रकारे हाताने काढून घेते. हे मुळ्याचं पाणी खूप पौष्टिक असतं, त्याच्यामुळे हे टाकून द्यायचं नाही आहे. आपल्याला आमटीमध्ये किंवा कोणत्याही भाजीमध्ये त्याचा वापर करायचा, चव छान येते. त्यानंतर इथे मी अर्धा वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. ती भिजवलेली डाळ आहे. एक दोन तास झाले असतील मी ही डाळ भिजवून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता असा दाणा याचा मोडला जातो, इतकी ही डाळ मस्त भिजलेली आहे. आता हे डाळीतलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे आपल्याला. या डाळीपासूनच आपण मुळ्याचा चटकदार असा चटका तयार करणार आहोत. त्यासाठी इथे मिक्सरचा एक जार घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये ही अर्धा वाटी भिजवलेली हरभऱ्याची डाळ घालायची आहे. यामध्ये मी एक मिरची घेतलेली आहे, ती तुकडे करून अशी घालते. लवंगी मिरची आहे तिखटवाली. त्यानंतर एक इंच आलं घातलेलं आहे आणि हे जाडसर मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायचं आहे. तिखट तुम्हाला जरासं अजून म्हणजे अगदी झणझणीत हवं असेल तर अजून एक मिरची तुम्ही इथे ॲड करू शकता. असं जाडसर हे आता ग्राइंड करून घेतलेलं आहे. आता ही वाटलेली हरभऱ्याची डाळ या मुळ्याच्या खिसामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. हा जुना पारंपरिक पदार्थ आहे, त्याच्यामुळे एकदा नक्की तुम्ही ट्राय करून बघा, चवीला खूप छान लागतो. आता सगळी वाटलेली हरभऱ्याची डाळ मी या मुळ्याच्या खिसामध्ये घातलेली आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. त्यानंतर एक चमचा साखर घातलेली आहे, थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि एका लिंबाचा रस घातलेला आहे. जर तुम्ही इथे लिंबाचा रस वापरणार नसाल तर तुम्ही इथे दही वापरा, दहीसुद्धा इथे चालू शकतो. पण दही खूप आंबट असू नये, थोडंसं फ्रेश असावं, गोडसर असावं, म्हणजे चव छान येते. त्यानंतर या मुळ्याच्या चटक्याला आपण चुरचुरीत अशी मस्त फोडणी देणार आहोत. त्यासाठी मी इथे पळीमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. अर्धा चमचा मोहरी घातली, अर्धा चमचा जिरे घातले, एक मिरचीचा तुकडा करून घातलेला आहे आणि मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर कढीपत्त्याची एक पाच सहा पानं घालायची याच्यामध्ये, पुन्हा मिक्स करून घ्यायचं आणि हिंग घातली आहे, हळद घातलेली आहे आणि मस्त खमंग चुरचुरीत आपली ही फोडणी तयार झालेली आहे. ही या चटक्यावरती पूर्ण घालायची आहे.
त्यानंतर पुन्हा हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थितपणे. मस्त आपला हा पारंपरिक मुळ्याचा चटका तयार होतो, चवीला भन्नाट लागतो. नक्की करून बघा. तुम्ही जर माझा व्हिडिओ फेसबुकवर बघत असाल तर फेसबुक पेजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि फॉलो करा. आणि जर यूट्यूबवर माझा व्हिडिओ बघत असाल तर यूट्यूब पेजला पण लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन जुन्या पारंपरिक अशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.